धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर सोनखांब जवळ मालट्रक पलटला, एक गंभीर जखमी. नवापूर तालुक्यातील सोनखांब येथे धुळे सुरत महामार्गावर साक्रीकडून नवापूरच्या दिशेने चुना भरून धावणारा ट्रक पलटी झाल्याने चालक गंभीर जखमी झालाय. त्याला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. नवापूर तालुक्यातील सोनखांब येथे साक्रीकडून नवापूरच्या दिशेने ट्रक क्रमांक जी जे एकोणावीस एक्स बासष्ट सत्याहत्तर हा चुना भरून भरधाव वेगाने जात असताना चालकाचा सोनखांब शिवारात वाहनावरील ताबा सुटल्यामुळे ट्रक रस्त्याच्या मधोमध पलटी झाला. हा अपघात शुक्रवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडला. या अपघातात ट्रक चालक मस्तूक रमजान अली, वय पस्तीस वर्ष, राहणार दिल्लीपूर, उत्तर प्रदेश हा गंभीर जखमी झाला असून त्यास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ट्रक मधोमध पलटी झाल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे कर्मचाऱ्यांसह दाखल झाले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी लखनवाणी, विसरवाडी.